टेंभुर्णी येथे बदलापूर प्रकरणी महाविकास आघाडीच्या वतीने काळ्या फीत लावून मूक निषेध आंदोलन. टेंभुर्णी प्रतिनिधी. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे दोन अल्पवयीन शालेय बालिकेवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी व पोलीस प्रशासनाने संशयित आरोपींवर कारवाई करण्यास दिरंगाई केल्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने करमाळा चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्यासमोर बसून काळ्या फीत लावून मूक निषेध आंदोलन आज सकाळी अकरा वाजता करण्यात आले. या निषेधार्थ टेंभुर्णी शहरातील व परिसरातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी सर्वांनी तोंडाला काळी फीत व काळे झेंडे हातात घेऊन या घटनेचा शांततेत निषेध नोंदवला. घडलेल्या घटनेच्या विरोधात शहरातील बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला असून सरकारच्या विरोधात मागण्यांचे निवेदन टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे एपीआय गिरीश जोग, पोसई राजेंद्र डांगे यांना निवेदन देण्यात आले. या मूक निदर्शनात शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख मधुकर देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार तालुका अध्यक्ष औदुंबर देशमुख, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सचिन जगताप, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संजय पाटील, टेंभुर्णी माजी सरपंच प्रमोद कुटे, टेंभुर्णी शिवसेना शहर प्रमुख सुरेश लोंढे यांचेही या निषेधार्थ मूक निषेध आंदोलनानंतर भाषणे झाली. यामध्ये आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी केली असून यावेळी सर्वांनी सरकारचा निषेध व्यक्त केला. यावेळी शिवसेनेचे अमोल धुमाळ, पप्पू पवार, टेंभुर्णी गटप्रमुख भीमराव नांगरे, टेंभुर्णी शहर उपाध्यक्ष प्रशांत सोनवणे, संतोष खैरमोडे, युवा सेनेचे किशोर देशमुख, आझाद फाउंडेशनचे अध्यक्ष अझीज शेख, संभाजी ब्रिगेडचे शहर अध्यक्ष सचिन खुळे, सचिन जाधव, चेअरमन विलास देशमुख, रमेश देशमुख, समाधान महाडिक पाटील, बाबा महाडिक, वडार समाजाचे भीमराव बंडगर, जयवंत कोळपे, तेजस निंबाळकर, संदीप कुटे, काका डावरे, सतीश पवार, नवनाथ महाडिक, दीपक भोसले, सुनील माने, चंद्रकांत कोठावळे, रवींद्र बेंद्रे, संदीप शिंदे, पांडुरंग देशमुख, रणजित पवार, हनुमंत दिघे, सचिन देशमुख, रमेश चोपडे, प्रवीण जाधव, इम्तियाज सय्यद, सोमनाथ चांदगुडे, दत्तात्रय खडके आदी उपस्थित होते. एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.